SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
म्हारळ गावातील सखल भागात राहणाऱ्या बोडके चाळ व गणेश नगर परिसरातील नागरिकांना देखील नाहक त्रासाला सामोरे जावं लागत आहे. परिसरात असणारे छोटे नाले यामुळे संपूर्ण नाल्याचे पाणी रस्त्यावर येत असून रस्त्याला नदीचे स्वरूप प्राप्त झाल्याचे पाहायला मिळाले. बोडके चाळ व गणेशनगर परिसरातील नागरिकांना दरवर्षी पावसाच्या पाण्याचा सामना करावा लागतो. या त्रासाचा कायमस्वरूपी मार्ग काढण्याची गरज आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.